दस नंबरी हा मनोज कुमार यांचा एक अतिशय अफलातून मनोरंजक आणि तेवढाच अ, देशाच्या परिस्थितीवर भाष्य करणारा, म्हणजे खास करून जाली नोटांचं जे वादळ त्यावेळी आलेलं होतं अ, सत्तरच्या दशकामध्ये, त्यावरती भाष्य करणारा हा चित्रपट. अ, चौथी पाचवीच्या वयामध्ये मी असेन आणि मनाला हा चित्रपट अतिशय भावलेला होता. यातली गाणी असतील, मनोज कुमार, हेमामालिनी, प्राण यांचा अभिनय असेल, हे सर्वच इतकं सुंदर जमून आलेलं होतं. आणि खास करून खलनायकाच्या भूमिकेमध्ये प्रेमनाथ जे डबल रोलमध्ये होते, सगळीच भट्टी अतिशय सुंदर अशी जमून आलेली होती. सतरा एप्रिल एकोणीसशे शहात्तरला हा चित्रपट प्रदर्शित झाला होता, म्हणजे यंदा त्याला अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. या चित्रपटामुळं मनोज कुमार हे माझे आवडते हिरो बनले. याच दरम्यान मनोज कुमार यांचा संन्यासी हा सुद्धा भन्नाट चित्रपट मला बघायला मिळाला होता. सर्वकालीन हिट चित्रपटामध्ये या चित्रपटाला सत्तेचाळीसावा क्रमांक मिळाला.